Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
चांदवड तालुक्यातील दिगवतीची घटना ताजी असतानाच देवळा तालुक्यातील माळवाडी येथील गोविंदा बाळकृष्ण शेवाळे या युवकाने पत्नी आणि दोन लहान मुले यांना संपवून स्वतःही फाशी घेतल्याची धक्कादायक घटना समोर येत आहे. रविवारी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. गोविंदा शेवाळे यांनी हे टोकाचे पाऊल उचलण्यापूर्वी सकाळी व्हॉट्सॲप ॲपवर भावपूर्वक श्रद्धांजली असे स्टेटस टाकले होते. हे स्टेटस शेवाळे यांच्या लहान भावाने पाहिले आणि त्याला काहीतरी अनुसूचित घडल्याची शंका आली. त्याने तात्काळ इतर नातेवाईकांना फोनद्वारे याची माहिती दिली. त्यानंतर शेवाळे कुटुंबियांच्या निवासस्थानी गेल्यावर भयानक घटना उघडकीस आली. घटनास्थळी मोठी गर्दी जमा झाल्याने पोलिसांनी जमावाला नियंत्रित केले. हत्या की आत्महत्या याबाबतच्या कारणांचा शोध घेण्यासाठी फॉरेन्सिक टीम तपासणी करणार आहे. या दुर्दैवी घटनेत 35 वर्षीय पत्नी कोमल गोविंदा शेवाळे, 8 वर्षीय खुशी गोविंदा शेवाळे, 1.5 वर्षीय श्याम गोविंदा शेवाळे याचा बळी गेल्याने त्याचे मृतदेह घरात आढळून आले आहेत. यात गोविंद शेवाळे याने स्वतः दोरीने फाशी घेऊन आत्महत्या केली असल्याने दिसून येत आहे. तर पत्नी, एक मुलगी, एक मुलगा यांच्यासह मृतदेह झोपलेल्या अवस्थेत असल्याचे प्रथमदर्शनी आढळून आले आहे. पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी घटनास्थळी भेट देऊन फॉरेन्सिक पथकाला पाचारण केले. हृदय पिळवून टाकणाऱ्या या घटनेमुळे माळवाडी गावासह तालुक्यात एकच खळबळ असून घटनास्थळी नातेवाईकांनी हंबरडा फोडला. या घटनेवरून वाद होताच आई व भावाला पोलिसांनी पोलीस ठाण्यात हलविण्यात आले.